एका टी ट्वेंटी सामन्यात तब्बल पाचशे तेवीस धावा झाल्याचं कधी ऐकलं होतं का? हा अविश्वसनीय प्रकार हैदराबाद आणि मुंबईच्या सामन्यात झालाय. टी ट्वेंटी इतिहासातल्या सर्वाधिक अडतीस षटकार सुद्धा याच सामन्यात मारले गेले आणि टी ट्वेंटी इतिहासातल्या एकूण सर्वाधिक धावा सुद्धा याच सामन्यात झाल्यात. या सामन्याचं एका वाक्यात वर्णन करायचं झालं तर बॅटिंग विरुद्ध बॅटिंग. हैदराबादच्या एकाही फलंदाजानं शतक ठोकलं नाहीये, तरी त्यांनी आयपीएल इतिहासातील सर्वाधिक दोनशे सत्याहत्तर धावा ठोकल्या. मुंबईकडून फक्त एका फलंदाजानं अर्धशतक ठोकलं तरी वीस षटकात तब्बल दोनशे सेहेचाळीस धावा झाल्या. या सामन्यातील गोलंदाज आणि गोलंदाजीची चर्चा करण्यात काही अर्थच नाहीये, कारण दोन्ही संघातील गोलंदाजांनी सपाटून मार खाल्लाय. याचा अर्थ खेळपट्टी पाटा नव्हती तर क्रिकेट खेळण्याच्या लायकीचीच नव्हती. तरी जाता जाता उल्लेख करावा यासाठी सांगते की दोन्ही संघांकडून प्रत्येकी एका गोलंदाजानं आपली इकॉनॉमी दहाच्या आत ठेवत गोलंदाजी केली आहे. मुंबईकडून जसप्रीत बुमरानं चार षटकात नऊच्या इकॉनॉमीनं छत्तीस धावा दिल्या, मात्र त्याची विकेटची पाटी कोरीच राहिली. दुसरीकडं हैदराबादचा कर्णधार पॅट कमिन्सनं चार षटकात आठ पूर्णांक ऐंशीच्या इकॉनॉमीनं पस्तीस धावा दिल्या आणि दोन विकेट सुद्धा घेतल्या. यात त्यानं tilak verma आणि रोहित शर्माची शिकार केली. मात्र कमिन्सला आणि त्याच्या गोलंदाजीला कोण विचारतंय? सामन्यात धावांचा आणि षटकारांचा पाऊस इतका धुवाधार होता की त्यात हे सगळं धुवून गेलंय. खरा मॅच विनर तर पॅट कमिन्सच आहे, मात्र पाटा खेळपट्टीवरच्या रेकॉर्ड ब्रेक धावांच्या सामन्यात फलंदाजच स्टार असणार आणि आम्हाला याचा आनंदच होणार. जाणकारांनी हैदराबादच्या Abhishek शर्माला मॅन ऑफ the match निवडलंय. मात्र सामन्यात कमिन्स नंतर कोणी मोठा फरक निर्माण केला असेल तर तो आहे हेनरी क्लासेन. सामन्यात दोन्ही संघांकडून जवळपास तीन फलंदाजांनी साठ ते पासष्ट इतक्या धावा केल्या. काहींनी तेवीस तीस तर काही चाळीशीत सुद्धा गेले. मात्र क्लासेननं चौतीस चेंडूंमध्ये नाबाद ऐंशी धावा ठोकून मोठी खेळी केली आणि याच अधिकच्या तीस चाळीस धावा मुंबईवर भारी पडल्या आणि मुंबईचा फक्त एकतीस धावांनी पराभव झालाय. आयपीएल दोन हजार चोवीस मधला सत्तावीस मार्चचा हैदराबाद मुंबई सामना I P एलच्या टी ट्वेंटी क्रिकेटच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिला जाईल. या सामन्यात सर्वाधिक धावांचा विक्रम, सर्वाधिक षटकारांचा विक्रम सुद्धा मोडला गेलाय. मात्र खरंच या सामन्यात क्रिकेट जिंकलंय? जर तुम्हाला वाटत असेल तर या सामन्यात तुम्ही दर्जेदार क्रिकेट पाहिलंय तर ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.